आता बातम्या पाहूया विस्ताराने. पाटणच्या शिरळ गावामध्ये नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. शेतात जाण्यासाठी पूल नाही, त्यामुळं गावातील नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. पावसामध्ये मोठी दुर्घटना होण्याची सुद्धा शक्यता आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. या ओढ्याला पूर आलेला आहे, मात्र याच पाण्यातून या सर्व ग्रामस्थांना प्रवास करावा लागतोय. जीवघेणा हा प्रवास करावा लागतोय. एका दोरीच्या सहाय्यानं या पाण्यातून हा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे या ठिकाणी पूल या नाल्यावर बांधावा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे. पाटण तालुक्यातील ही घटना आहे. सध्या राज्यभर ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, त्यातच या नाल्यातून, या नाल्याच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास इथल्या ग्रामस्थांना करावा लागतोय. शेतामध्ये जात असताना हा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. यामध्ये महिलांना सुद्धा या पाण्यातून जीवघेणा प्रवास हा करावा लागतोय. तर ही दृश्य आपण पाहतोय. या नाल्याला पाणी आलेलं आहे आणि याच पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास इथल्या नागरिकांना करावा लागतोय. यात महिलांचा सुद्धा समावेश आहे. दोरी बांधलेली आहे आणि या दोरीच्या सहाय्यानं हा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. मात्र इथल्या नागरिकांनी प्रशासनाकडे या नाल्यावर पूल बांधावा अशी मागणी केलेली आहे. मात्र अद्यापही या ठिकाणी पूल बांधलेला नाही, त्यामुळे नागरिकांनी संताप सुद्धा व्यक्त केलेला आहे. मात्र ही दृश्य आपण पाहतोय. जीवघेणा प्रवास या सर्व नागरिकांना करावा लागतोय. या नदीच्या, या ओढ्याच्या एका बाजूला गाव आहे तर दुसरीकडे शेत असल्यामुळे शेतावर जात असताना हा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुहास पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. सुहास, किती वर्षापासून या नाल्यावर पूल नाहीये आणि किती वर्षापासून या ग्रामस्थांना हा जीवघेणा प्रवास करावा लागतोय?
जगदीश, पाटण तालुक्यातील शिरळ गावाच्या ओढ्यावरती हा पूल मोहरी पूल नाही. हा गेल्या अनेक वर्षापासून येथे पूल बांधण्याची मागणी होत आहे. मात्र येथील स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन नेहमीच याकडे दुर्लक्ष करत आहे. पाटण तालुका पाहायला गेलं तर दुर्गम भागात असून या ठिकाणी नदी ओढ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात पाणी येते, त्यामुळे या ठिकाणी पूल होणे गरजेचं आहे. मात्र लोकप्रतिनिधींनी अद्याप या ठिकाणी लक्ष दिले नसल्याने पाटण तालुक्यातील शिरळगावच्या नागरिकांतून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. जगदीश.
सुहास, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.